उखाणा घेऊन दाखवते, ऐका. साखर साखरत साखरत असावी साखरत असती गोडी, तशी संसारात असावी आवडी आवडी. साखरात असावी गोडी, तशी संसारात संसारात असावी आवडी. आणि जगन्नाथ पवारांच्या जीवावर घालती मंगळसूत्राची जोडी. गुलाब गुलाबाचं फूल असतं काटेरी, मोगऱ्याचं फूल असतं सुगंधी. आणि जगन्नाथ पवारांच्या जीवावर मी आहे आनंदी. विठ्ठलाच्या मंदिरात भक्ताची दाटी, जगन्नाथ पवारांचं नाव घेते सर्वांसाठी. भाव तेथे भक्ती, भक्ती तेथे भगवंत. आणि जगन्नाथाच्या जीवावर मी झाली भाग्यवंत. सौभा सौभाग्याचा अलंकार सौभाग्याचा अलंकार हळदी कुंकू आणि चुडा. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेऊन उचलती पाच पानाचा विडा. दया दया शांती क्षमा श दया शांती क्षमा सगुणाचे माहेर. आणि जगन्नाथ पवारांनी मला दिला सौभाग्याचा आहेर. हि हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी. आणि जगन्नाथ पवारांच्या संसारात मला आहे गोडी. कस कस्तुरीचा सुगंध दरवळतो रानात, कस्तुरीचा सुगंध दरवळतो रानात. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते काळूबाईच्या मंदिरात. जाईजुईची पुष्पमाला, जाईजुईची पुष्पमाला हिंदूमाताच्या गळ्यात, जाईजुईची पुष्पमाला हिंदूमातेच्या गळ्यात. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात, जगन्नाथ पवारांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात. आकाशात चंद्र, आकाशात चंद्र, चंद्रकलेला कलेला ठेवतो कोरून. आकाशात चंद्र, चंद्रकलेला पाहतो चोरून. आणि जगन्नाथ चंद्रकलेला पाहतो चोरून. आणि जगन्नाथ पवारांचं नाव मी हृदयात ठेवले कोरून. मन मनोभावी पूजा केली, मनोभावी पूजा केली, लुटले सौभाग्याचे वाण. मनोभावी पूजा केली, लुटले सौभाग्याचे वाण. आणि जगन्नाथ पवारांनी औक्ष मागितले सौभा जगन्नाथ पवाराला औक्ष मागितले सौभाग्याचं दान.
श्रावण मास श्रावण मास गुणगुणतो पानाशी, श्रावण मास गुणगुणतो पानाशी आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेती हळदी कुंका दिवशी. जगन्नाथ पवारांचं नाव घेती हळदी कुंका दिवशी. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते सांगा. धन्यवाद.